नेता जाहीर निश्चित भारतीय संविधान जिंदाबाद जिंदाबाद भारतीय संविधानाचा विजय असो भारतीय संविधानाचा विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो भारतीय संविधानाचा विजय असो परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध परभणी परभणी जिल्ह्यात घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा तुम्ही सेरे यहां एा है,ा this है लिप निघून दो अश्रिभ्थर लिप कर नरे जा खबार CrE छे ल나�aty ride के लोग्याम है, अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन नेलं परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रतिकृती ठेवलेली होती ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरली आहे संपूर्ण परभणी जिल्हा आज बंद झालेला आहे त्याचा प्रतिसाद म्हणून आज प्रत्येक जिल्ह्यात त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दे निवेदन देऊन त्याचा निषेध केला केला आहे आम्ही एवढीच मागणी करतो की ज्या व्यक्तीनं देशाच्या संविधानाची प्रतिकृतीची विटंबना केली त्या व्यक्तीवर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करून त्याला देशद्रोही ठरवण्यात यावं अशी आम्ही मागणी करतो अन्यथा आठ दिवसात यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन या अकोल्या जिल्ह्यात आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि या घटनेचा आम्ही अकोल्या जिल्ह्याच्या वतीनं जाहीर तीव्र निषेध करतो अशी घटना देशात घडणं म्हणजे संविधानाची हे विटंबना आहे अशी घटना देशात कुठेही घडू नये एवढीच विनंती करतो जय संविधान जय भारत